गुड मॉर्निंग दोस्तांनो, शुभ सकाळ. बघा सकाळचा टायमिंग झालेला आहे. बघा इथं बाजूवर काय टाकलंय बघितलं का? पापड टाकलं तरी शाबूचं सांडगं टाकलं ते ह्याचं मिक्स डाळीचं आपलं, त्याला तुम्ही वड म्हणतो आहे का नाही? सकाळ सकाळचं बघा हे काम लागले आता, हे बघू शकता तुम्ही. हो का, शाबूच पापड आता केलंय चालू. बघूया आता, ऊन बी लय बळावलं या आणि ह्या उन्हाचं म्हणलं आता चालूच करावं आहे का नाही? तर काय नाही, ही काय बाय ऐका ना बघा माझी काय झालं या इथं हा, इथं काढलंय घाटी मसाला, मालवणी मसाला बनवायला सामान. हे काय झालंय व्हायचं आतीच होतं या.
का
आ- आ- काय काय म्हणते, काय करते या?
तुम्हाला चहा करते.
चा करती होई. हे बघा या आज कसं काय बघा बरं, आणलं का ना वटणी जाग्यावर? हा सांगितलेलं शेवटी ऐकावंच लागलं का नाही? आज नाही ऐकलं तर उद्या ऐकावंच लागणार होतं, तिथं यावंच लागणार होतं.
हा हो, नाही पॅन्ट घाल की तिथं वाळू घातलेली आहे, आण जा जा डबा बी भरती तुझ्या.
आणि ही काय होतंय माहितीये का, ही राती जवळजवळ पंधरा वीस मिनिटं रडतच होती. माझी काय चुकायचं म्हणते, मी कमून असं करायचं.
हे
तर आज बघा सकाळ सकाळचं गुड मॉर्निंग म्हणायला आपलं
चालू झालं.
केलंय बघा साडी बिडी टाकाटक.
स्वरा कपडे घाल.
आज बरं वाटलं तुम्हाला आहे का नाही? मलाही बरं वाटलं बरं का, कारण की साडी होती दिसतीच चांगली. आता जळणारी जळणार, किती बी जळणार, त्याला काय आपण नाही का नाही.
दळणाऱ्यांकडे लक्ष द्यायचं असतं.
बरं ती जाऊन दे
तू कपडे घालून जेवायला ये.
आता. ऐक आता माझं तो ऐकायचं, जेवण ठेवायचं.
हा असू दे तुमचं, तुम्ही उरका, तुमच्या ऐकण्यातच उशीर होतो या. ताई तुला डिश घे जेवायला,
लगा सकाळ उठल्यापासून मदतच नुसतं याला करतोय मी. ही कर ती कर ती कर ही कर, मसाला काढला, आता गाठी मसाला बनवायचा आपल्याला है का नाही?
जेवायला देते का चांगलं? हा
तर त्यासाठी आज सामान काढलं तर ही जर बकबक लागली माझ्या मागं, म्हणली का बाबा तुम्ही लय काम केले आज.
काम आता रोजच आहे की आजचं एका दिवसाचं आहे का?
हा आणि आता हिचं चहा पाणी चाललाय बघा.
चहा नाही हो, त्यांना चहा चपाती खायची म्हणून केलंय का चपाती केली ते सकाळच्या भुका लागते म्हणून वाढला नाश्ता करून घ्या, त्यांना मसाले बनवून येऊन घेऊन येऊन उशीर होईल की. सरू डिश घे तुला जेवायला.
बर आजच्या दिवस बरंच काय काय तुझं काम आहे
देऊ का? हा
आज? काय काम तुला आहे?
आज मसाला भाजून द्यायचा, शाबूचं पापड घालायचं ते.
होय का?
ताईचं तर काय चाललंय शाळेचं.
काय बनवलंय स्वराला?
भेंडी हो का नाही डब्याला भरली की तिच्या
आला का एवढीच होय? आला का आंघोळ केली का ग चित्रा? आंघोळ केली का? ही आमचं चित्रा बघा कसं काय चित्र आहे.
नका नाही तरी तोंडात घालायची. धर सारखी तोंडात बोटा सारखी बावडी धर का चांगली.
हा तोंडात तोंडात बोट, तोंडात बोट नाही तिला मारत.
हाना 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 जेव पोट भरून.
खा ते खा. चला का मला वाटती का नाही का जाऊ उठून मी?
कडतंय की काय <laughs> पोरगी म्हणती जा.
काय काय करतोय? लगा मी बोलतोय तुला लय हसाय भारी येतं या. हा
कसं आहे?
जा.
कुठं जा
ते फैला तुम्ही.
कुठं म्हणते फिराय ती जोरी उघड मम्मीला म्हणाव जातो लगेच.
फिरायला जावा तुम्ही.
हो लगेच जातो, गाडीला किक मारतून जातो.
मम्मीकडे काय आहे या?
गाडी ठेवून जाऊ का घेऊन जाऊ
मम्मीकडे काय आहे
ठेवून जा नको.
मग?
डोकं विचारायचे ताईची केस नाही धुतले.
चाललंय बघा भेंडी सपाट लावलाय.
ताई आंघोळ करून आली या.
हा
ताई आंघोळ करून आली तुझं डोकं विचारायचं अजून.
पण आज दिवस कुठं उगावला, कस काय उगवून दिला मी दिवस आज?
तुम्ही नाही दिला.
मग काय हा रात्री जवळजवळ दहा पंधरा मिनिटं रडली की त्या गोष्टीला.
जाणार.
सरळ येते हसाय हो का?
का गे तुला का हसाय झालं ग?
रात्रीच उठती अडीच वाजता पोरगी चार वाजेपर्यंत जागी आहे.
चला बाबा आज बापल्या कामी का नाही एका ताटात जेवणार आहे आपण दोघं. आपण दोघं बापल्या काय का नाही माय लेकर, मग आपण एका ताटात जेवायचं का नाही?
हो. हो.
मला जेवा घेणार तू?
आडवा खा घेणार मग.
खाऊ का?
नको.
<laughs> खा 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 अगं तोंड लगा संपू लगा.
आली मी देते पप्पाला.
भेंडी काय मापात झाली हो? एकच नंबर.
आणली तुम्ही त्या दिवशी दोन वेळा डब्बा झाला की तिचा. डब्याला का मला हुलगण मटकी भिजाय घालायचे. हे करा तिकडं तोंड करा पलीकडे सरकून बसा की.
तिकडे तोंड करा.
जेवाय देते की तुम्हाला म्हणजे मला बाहेर बाहेर लक्ष कोण ठेवायचं
या सकाळचा नाश्ता कराय बघा. ही बाय काय सकाळ सकाळ उठल्या उठल्या काय लवकर देत नाही, बरोबर दहा वाजायचा स्वराज टायमिंग आणि माझा नाश्त्याचा टायमिंग एक असतो बघा. असं बघा स्वरा
लक्ष ठेवायला लागते. आवाज बाहेर कोण आहे सगळी दाखवायची. काय होते सकाळपासून बाहेर काय बी आली आज.
किती कालवा करते ग ती स्वरा. होय स्वरा, ए स्वरा, मम्मी किती कालवा करते ग, लय बघ बघ करती या, लय जीव वैतागून दिला मम्मी का नाही?
मग काय तिथं? हो.
मम्मीला मामाच्याकडे घालू आपण का ग?
नको. मग मी थोडं तसं शकतो.
मम्मीला घालवायला मग तुलाच घालवतो मामाच्याकडे जातो.
नको.
बघ घेऊ बाहेर गेली पण मला जेवावं का तो आहे का तो चपाती मांडली हो का? काय ह्या बाईला म्हणावे काय कळणाच कारभारी.
अहो काय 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 झालं सर काय होतं तुला ओरडायला? जेवा की जेवा जेवा.
मम्मी.
काय तुझा ताल, काय तुझी हिरिंग, काय तुझी फिरिंग.
हा बाहेर बी लक्ष ठेवायला लागते, आत बाहेर बी करायला लागते की तुम्ही जेवाय बसल्यावर बाहेर कोण लक्ष ठेवणार आहे?
हा
मी नाही.
मला ठेवायला लागते लक्ष.
लयच झकापका चाललाय लागा.
हो कामच नाही मला करत.
हा रात एकच दम टाकला.
माझ्या ठेवणार.
हो टाकला एवढंच येतंय चल.
काय नाही म्हटलं माझं तुला ऐकायचं असेल ना तर तू इथं थांब.
मम्मी.
रडली रडली रडली. आज बघा माझ्या मनाजोगच झालं आणि तुमच्याही मनाजोगं झालं, साडीच घातली. आणि ती बी म्हणली,
सांगताय नवला न
काय बोलली काय बोलली, तारीफ करतोय लागा तुझी, तुझी तारीफ करतोय लागा मी.
मी माझ्या इच्छेने घातली कळलं ना? हो
हा
हो.
त्या ताई साहेबांना बरं वाटलं असेल आहे का ना?
मग काय तर आनंद झाला असेल धनश्री ताईला आता.
हम्म, असं जाऊन दे.
असं द्या, कोणाच्या ह्याच्या इच्छेनं जगत नाही आपण, स्वतःच्या ह्याच्या जगतोय.
या नाश्ता करायला. आता का नाश्ता करतो या आणि अं, बघा तिचं कसं काय आता तुम्ही तीच असं तिचं चाललंय एकंदर बसली निवांत.
हा, असं द्या का डबा भरला स्वराचा, स्वराचं मला आवरायचंय अजून.
पण आज दिवसभर तुझा काय काम आहे?
आज सांगितलं ना मागाशीच काय काम आहे ती.
काय?
मसाला भाजून द्यायचाय, शेव ती शाबूचं पापड घालायचं, राखण राहायला लागल बाहेर.
हा ती बरं झालं साडी घातली तू, नाही तर परत गाऊन घातलाय म्हणली असती आहे की, आणि रोज ये- तीच व्हिडिओ काढून टाकताय म्हणली असती.
हो हो ते हो हो म्हणून तर घातली साडी ना.
हा <laughs> खेळलं ब्या करायला काही
काय साड्या नाही ते कपाट भरलंय अख्खं साड्या, त्याला ठेवायला जागा नाही. पण काय घालायचं आपल्याला माहित आहे ना. तुम्ही जेवा.
गव्हाचं कालवण दिलं असतं बरं झालं असतं टिकून खायला.
हम्म, नाही भाजी अजून बनवली.
राची कडी
मी नाही खाल्ली वे आता, मी खाल्ली की बनवायची भाजी थोड्या वेळाने.
तुला तुझ्या आवडीच लय खाती लागा, तसं का सारखं खांजावती?
हो इथं कचा होतंय त्या गारट्या ना. हा फुललंय.
उडलंय वय
बा ना
कसं बाई कसं कसं
तो तू नीट खाती ना, जेवती ना तू?
लाचती होती. जेव पुढं बघ ना, नको पप्पाच्या नादी लागू. बाहेर ध्यान ठेवायला लागतंय.
मग इथं काय करती तू?
तुम्हाला राखण
काय बोलती राखान अगं ग, काय तुझा ताल.
उरक उरका भांडी.
ये जेवण कराय म्हणा मावशी काकांना आत्यांना म्हण की इकडे इकडं या म्हणा नाश्ता कराय. मी आता जेवण करते या, मला शाळेत जायचंय आता. आणि बाय म्हणाव, लाईक करा का कमेंट टाका चांगली.
बाय.
बाय.